पहिली गोष्ट, लग्न साधे करा. यंदा बांडी पडली ना, काला 3 एकरचा मांडव घाली तो, 1.75 एकरचा मांडव, 350 पुढऱ्याला फेटे, 10 पायलीची बुंदी किटाडात, ट्रॅक्टर नेला बँकेनं. आणि काही लोकांना म्हणलं लग्न साधं करतो, म्हणतो महाराज त्याचा असं आहे, माझ्या भावाने टोले जंग करेल ना, फक्त त्याची जिरवायापुरती करायची नाही तर आपल्याला काय अपेक्षा नाही. त्यानं इकली, तू का मरतो? मी म्हणतो माझ्या अंगात हा शर्ट आहे, फाटला तरी माझा, मळाला तरी माझा, गुंड्या तुटल्या तरी माझा, आणि चोर गळून गेला तरी माझा. मी म्हणतो त्याला छिद्र पडलं, थिगळ लावलं, थिगळ कळत ना, थिगळ लावलं आणि मी घातलं तरी तो कोणचा आहे? माझा आहे. मग मी मला माझा फाटका शर्ट घालायला आज काय? जर एखादा म्हणला का फाटका घालतो, घेऊन दे, लय आईनीच आहे तर तू नाही घातला मग बोल आपण. आणि तुम्हाला अजून एक सांगतो, आपल्यावर प्रसंग आल्यावर कुणीच नाही. तसे गण टेम्पो भरगाच पाणी, सुपारीला 2 जिपा, लग्नाला 12 ट्रका, घटस्फोट घ्यायला कोणी नाही भाऊ. हा, उलटे लोक म्हणतात घटस्फोट घेतल्यावर त्यांची खानदानच तशी. पहा लोक म्हणजे आपलीच बुंदी खाऊन आपल्या बोखंडी बसली. त्याच्यापेक्षा एक करा, पुरीच्या नावी 25,000 टाका, पोराच्या नावी 25,000 टाका, शंकराच्या देवळात जा, साध्या पद्धतीने लग्न करा. बिचाऱ्यांना म्हणतात अरे इतरांच्या लग्नाला 15 लोक राहते, सिस्टमॅटिक लग्न. आपल्या 12 ट्रका, कोणकोणची लिंब चोरीत टपा बसलं, टोपी उडून गेली, उतराय गेलं धोतारे बाकड्यात घुसलं, उतारलंय चप्पलही गळून गेली, आचार्याने हाणलं, काय सांगायचे, जी आमटी प्यायची तिच्यातही कोंबडीचं पिलू मिळालं, उठाडा झाला. विनोद नाही हा, घोळ झाला. तुम्ही एक करा ना, साधं लग्न करा ना, बिचाऱ्यांचं म्हातारपण टीचीत जाईन का नाही? ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, पोरी ध्यानात ठेवा, या 18 ते 22 पोरगी पाहायला जोडीदार न्यायचं नाही. तुम्हाला काय जख मारायची, एकटे मारा, त्याला लय कळत आहे का त्याच्यातलं. आणि तिसरी गोष्ट, हे लग्न जमावणारे टगे ना मधले, हे एकदा हाणायला लागत आहे. विनोद नाही. आजही तुम्ही मुलीचं लग्न जमवताना मुलीचा सल्ला घेत नाहीत, हा एवढ्यात मोठा मूर्खपणा आहे. आयुष्य कोणाला काढायचंय? मुलीला. तिच्या जबाबदारी कोणावर आहे? तिच्या आईच्या आणि बापावर. आणि तुम्ही खुशाल कोणालाही पोरगी देता. इथून पुढे मुलींना सांगतो, तुमच्या बाजूने मी घाबरायचं नाही. पोरगा पाहायला आल्याबरोबर कबूल व्हायचं नाही. त्याला काय ते कोणचे कपडे घालून या तुम्ही, बुट एकाची, दोरे एकाची आणि स्वाक्स तिसऱ्याची. वरून तिला विचारित तो नाव काय, तिने म्हणा तुझ्या अंगात कपडे कोणची, मग चालला कुठं बोंबलं तू. चान्स नाही देणार. तेव्हा मुलीचे आई वडील गेले का तिच्या घरातला नाथ्याचा कार्यक्रम संपला. भाऊ काय कोणी कोणाला सांभाळू शकत नाही. म्हणून मुलींनी एक करायची, एक करायचं मुलींनी. मुलगा लग्न 2 वर्षे लेट, पण शिंगरू नीट.
हा, खैरे भांडे. चलो.
जगा. बंगो, बंगो, बंगो. हायच हायवेला जीप डांबरीला. तुमचा कार्यक्रम होणार. आता हसाल, आता आमच्या टिंगल्या टवाळ्या कराल, पण 5 वर्षात आमच्याच बाजूने याल हे ध्यानात ठेवा. आणि 5 वर्ष नवरदेव नाही होणार तुम्ही, ते तर मिटलं जाता. नवरदेव नाही, पाहुणेच येईन. जिरली पोराच्या बापाची जिरली. ती उलट पोरीच्या बापाला म्हणते, पोरीचा बाप म्हणतो, "इंटरेस्ट नाही आपल्याला, इंटरेस्ट." तो म्हणतो, मी डीएड केलाय. पोरांनो, हिशोब आहे का बरं का? 5 लाख डीएड आहेत सध्या शिल्लक. किती? 5 लाख. आणि 6.5 लाख बीए बीएड आणि एमए बीएड आहेत. आणि 10वी न 12वी ट्रकाच्या ट्रक आहेत. नोकऱ्या नाही. मग आता तू शेवटी यावर्षी डीएड बंद झालं आणि डीटीएड चालू झालं. हा, नोकऱ्या नाहीत महाराज, तुम्ही जवळजवळ संपलेच आता. नोकरी लागायला मार्ग कुठं राहिलाय? जागा भरायच्या 10, ओपनच्या 2. किती राहिल्या? 8. संचालक मंडळाच्या 4. किती? 4. राखीव 2. एक साडूचं आणि एक मेवणीचं. आमच्यासाठी काय नाही, आमचं फक्त सीझनला बाहेर काढायचं. गणपती बुडवायला, नवरदेव मिरवायला, प्रचाराला काढायचं बाहेर. क्रांती झाली पाहिजे, क्रांती. चैन उघडीच चाल. सीझन, अरे चैन वर वड, सीझन काढून घ्यायचं आणि सोडून द्यायचं. वेळ नाही म्हणून आपल्या पोरांना सांगून ठेवतो, आपल्या पोरांना सांगून ठेवतो, पोरावो अजून संधी गेली नाही, सावध व्हा. आणि मधल्या नोकऱ्याच करू नका. डायरेक्ट एमपीएससी द्या, यूपीएससी द्या, टॉपची नोकरी करा. हे मधलं गबाळ डोक्यातच आणू नका महाराज. डायरेक्ट 10 वर्षी लेट, पण टॉप. मी म्हणतो 40ला नोकरी लागायचं ना, 45ला लागा, तरी पुढं 15 वर्ष सर्व्हिस होते. पण एमपीएससी द्या, यूपीएससी द्या, एकदम टॉपची नोकरी करा. हे 5 लाख भरा आणि 1.5 लाख पगार घ्या ना, 2.5 लाख व्याजानं काढा, हे नोकरीच करत नाही महाराज. हा, सह्या शाळेत करायच्या आणि गाड्याने यांच्या हिंडायचं आणि यांचे 2-3 महिने प्रचार करायचे, हे हलकट कामच करायचं नाही मला. टॉप. चला, डायरेक्ट तहसीलदार, कलेक्टर, प्रांत, टॉप. हे मध्ये हातभात काल तुम्ही? काहीला पाहुणे येईना, काहीला आले ते देईना, काहीला दिली ती राहीना, काहीला राहिली तिला पोर होईना, लई झटी आहेत महाराज. हो, यंदा उलटा पोराचा बाप पोरीच्या बापाला म्हणतो, पोरीचा बाप म्हणतो, "तो तिकडे देवाला सोड बुवा, आम्हाला नको." अजून 5 वर्षानं पोरीच्या लग्नाचा टोटल खर्च पोऱ्याचा बाप करणार. हो, पोरीच्या बापानं फक्त पंक्तीत हिंडायचा, भरपूर जेवा.